नमस्कार. ज्ञानेश्वरांच्या ज्ञानानं, शिवरायांच्या पराक्रमानं, महात्मा फुल्यांच्या त्यागानं आणि आंबेडकरांच्या कर्तृत्वाने पावन झालेल्या महाराष्ट्राच्या मायभूमीमध्ये आणि शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्याच्या पुण्यनगरीमध्ये आज हा दैदिप्यमान सोहळा या ठिकाणी शिक्षकांच्या कर्तृत्वाचा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या अशा सोहळ्याच्या निमित्तानं मला व्यासपीठ म्हणेल, या व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय देशमुख सर, खरं तर सर्वप्रथम नाव घेण्यापूर्वी हे म्हणेल की ज्याच्या कार्याला, ज्याच्या कर्तृत्वाला कधीही कुठल्याही अपेक्षेची झालर नव्हती आणि या झालरीशिवाय या पदापर्यंत आपल्या कर्तृत्वाने पोहोचणारे हे व्यक्तिमत्व म्हणजे माननीय देशमुख सर, आमचं आदरणीय व्यक्तिमत्व, ज्यांच्या प्रत्येक विचारामध्ये, ज्यांच्या प्रत्येक आचारामध्ये आणि ज्यांच्या प्रत्येक कर्तृत्वातून पदाची उंची वाढवली गेली असं हे व्यक्तिमत्व म्हणजे आमचे गुरुवर्य देशमुख सर. परकीयांना भी आपलं करावं असे काही गोड शब्द असतात, परक्यांना बी आपलं करावं असे काही गोड शब्द असतात, शब्दांनाही कोड पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोड पडावं अशी काही माणसं असतात. आणि तेव्हा मोठं भाग्य असतं तेव्हा ती माणसं आपली असतात, आपल्या हक्काची असतात. असं व्यक्तिमत्व म्हणजे आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर यांच्याविषयी जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. ज्ञानाचा महासागर आणि कर्तृत्वाचा महामेरू म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, ज्यांच्या प्रत्येक शब्द हा आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ असतो, असं हे व्यक्तिमत्व आमच्या जडणघडणीमध्ये किंवा आज मी ज्या ठिकाणी उभा आहे या उभ्या राहण्यामध्ये सुद्धा ज्यांचा सिंहाचा वाटा आहे असं हे व्यक्तिमत्व आहे. ज्यांनी फक्त लढ म्हणावं आणि आम्ही जाऊन भिंतीला टक्कर मारावी असं हे व्यक्तिमत्व ज्यांच्यामुळे आज आम्ही घडलो. त्यांचा प्रत्येक वेळी एकच सल्ला होता, बाळा लढावं लागेल, लढावं लागेल, जाऊन कुठेतरी तुला धडक मारावी लागेल, त्याच्याशिवाय तुला काय मिळणार नाही. जर धडक मारली तर तुला अनुभव मिळेल, नाही अनुभव आला तर यश नक्की तुझ्या पदरात पडेल. या दोन गोष्टी लक्षात ठेव, अपयश तुला कधीच येणार नाही, कारण प्रयत्न हा तुझा आहे. अशी शिकवण देणारे आमचे गुरुवर्य प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर, ज्ञानात सर्वश्रेष्ठ फुलवण्याचं काम आपल्या डॉक्टरीमधून समाजामध्ये ज्ञानाचं व्यथांग सागर निर्माण करण्याचे पारखी सर, त्याचप्रमाणे या सभागृहामध्ये उपस्थित असणारे मुख्याध्यापक संघाचे सर्व पदाधिकारी, माझ्या TDF संघटनेचे सर्व पदाधिकारी, मग त्या ठिकाणी डोमशे सर असतील, जे के थोरात सर असतील किंवा आमचे कामते सर असतील, हे सर्वच पदाधिकारी यांच्याविषयी जेवढं बोलत तेवढं कमी आहे. सभागृहासाठी एवढा वेळ नाहीये, एवढं न आता मी पुढे या ठिकाणी जातोय. सभागृहाच्या या मंचावर उभं राहत असताना आज एक वेगळं फिलिंग या ठिकाणी मला येत आहे. त्याचं म्हणजे या सभागृहाच्या मान्यवर सभागृहातील शिक्षक प्रेमी आहेत, या शिक्षकावर प्रेम करणारे आपण सर्वच शिक्षक म्हणून पवित्र काम करत असताना केलेल्या कामाचं कौतुक म्हणून आज आमच्या पाठीवर आपण जी काही शबासकीची थाप देत आहात, या पुरस्काराच्या रूपानं हे आमचं तुम्ही कौतुक करत आहात. आपलं आम्ही सर्वच पुरस्कारार्थी या ठिकाणी आपले स्वाभिमानाच्या माध्यमातून आपल्या कृतज्ञतेतून हा सगळा पुरस्कार या ठिकाणी स्वीकारतो. एका ठिकाणी असं म्हटलं होतं की गुरु जगी एकच राहता, गुरु जगी एकच राहता म्हणजे थोडक्यात तर शिक्षकाला भूतकाळाचा दुवा आणि भविष्य काळाचा दिवा मानलं जातं. कदाचित याच्यामुळेच आज हे भाग्य आमच्या पदरी पडलं असेल, हा पुरस्कार आमच्या पदरी पडलेला असावा. संत कबीरांनी एका दिवशी एक प्रश्न विचारला गेला की गुरुजी कबीरजी, जर एकाच दिवशी तुमच्याकडं भगवान श्रीकृष्ण किंवा भगवान देव साक्षात तुमच्या घरी आला आणि त्याच वेळेला तुमच्याकडे जर गुरुजी आले तर पहिला नमस्कार तुम्ही कुणाला कराल? कबीरजींनी आपल्या उत्तरामध्ये निसंकोचपणे सांगितलं, अर्थात मी माझ्या गुरुला म्हणजे शिक्षकाला त्या ठिकाणी नमन करेन, कारण ज्यांनी माझ्यामध्ये दैवत्व निर्माण केलं, देव ओळखण्याची साक्षात प्रणिती ज्याला मला दिली, ते देव त्यांच्यामुळे माझ्या आज घरी आले, म्हणून माझं पहिलं नमन कुणाला असेल तर त्या माझ्या गुरुजनांना असेल. अशा प्रकारचे गुरुची महत्व सांगत असताना समाजामध्ये एक गुरुचा आदर्शवाद निर्माण करत असताना या ठिकाणी राजमाता जिजाऊंनी आपल्या सगळ्या शिवाजी महाराजांना सांगत असताना सांगितलं की शिवबा गुरुजी कसा असतो, गुरु कोण असतो, तर राजहंस आपल्याला माहिती आहे. या राजहंसाची कुशलता देणारा असतो तो शिक्षक असतो, तो गुरु असतो. दुधातलं पाणी वेगळं करण्याचं जे कौशल्य आपल्याला देतो तो गुरु असतो. त्याचप्रमाणे आपल्याला खळखळत्या पाण्यामध्ये चंद्राचे असंख्य तुकडे झालेले दिसतात, पण ते तुकडे नसून तो चंद्र एक आहे. या चंद्राची एकच प्रतिमा आहे, याचं आत्मभान देणारा कोण असेल तर तो शिक्षक असतो. त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी एक सांगितलं होतं की यशात सगळे सहभागी असतात, पण त्याच्याही पुढे जाऊन प्रत्यक्षपणे ज्यावेळेला संकट काळ स्वतःवर उभा होतो त्यावेळेला संकट काळामध्ये आपल्या कार्यावर आणि स्वतःवर विश्वास असावा, असा विश्वास निर्माण करणारा कोण असेल तर तो शिक्षक असतो. अशी ही शिक्षकाची भूमिका निभावत असताना शिक्षक म्हणजे शिस्त, शिक्षक म्हणजे कर्तव्य आणि शिक्षक म्हणजे विश्वास, या त्रिगुण गुणाचा संयम या शिक्षकाच्या भूमिकेतून आपल्यासमोर मांडत असताना मी प्राध्यापक संतोष दुर्गाडे, हमाल पंचायत कष्टकरी विद्यालय मार्केट या ठिकाणी 24 वर्ष त्या ठिकाणी सेवा करतोय.
एक क्रीडा शिक्षक म्हणून या ठिकाणी रुजू झालो. या 24 वर्षामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा गुणविकास करण्याचा, त्यांच्या सर्वांगीण विकास करण्याचा, त्यांना मैदानावर खेळ घेऊन जाण्याचा, अनेक वेळ ठिकाणी स्पर्धेसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही ठिकाणी केला. पण याचबरोबर हा प्रयत्न करत असताना क्रीडा शिक्षक म्हटलं की त्याची चौकट ठरलेली असते, पण हे सगळे दैदिप्यमान माणसं तुम्ही जे पाहतात या सर्वांच्या सहकार्यामुळे ही चौकट मोडण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. सांस्कृतिक क्षेत्रामध्ये होम मिनिस्टर सारखा एक प्रोग्राम घेऊन समाजामध्ये शिक्षणाचं महत्व, सावित्रीने दिलेल्या ज्ञानाचं महत्व त्या ठिकाणी पटवण्याचा प्रयत्न या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाने मी कोंढवा आणि कोंढवा परिसरामध्ये हडपसर विभागामध्ये करण्याचा प्रयत्न केला. कला नेतृत्व याच्या माध्यमातून काम केलं. राष्ट्रसेवा दल असेल, पथनाट्याच्या माध्यमातून अंधश्रद्धा निर्मूलन समिती असेल, नर्मदा बचाव आंदोलन असेल, यासारख्यामधून अनेक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेण्याची संधी मिळाली. त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलं. युनेस्को सारख्या आंतरराष्ट्रीय लेवलवर डान्स कॉम्पिटिशनसाठी घेऊन जाण्याची संधी मला या ठिकाणी मिळाली. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये आपण ज्याला एक वलय म्हणतो, असं वलय असणारं आपलं SSC आणि HSC board, या SSC आणि HSC बोर्डावर सुद्धा परीक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. 10 वर्ष या ठिकाणी मॉनिटर म्हणून काम केलं. SSC बोर्डात शालार्थ कमिटीवर त्या ठिकाणी आजही काम करताना आनंद वाटतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिल्हा समन्वयक म्हणून नवभारत साक्षरता अभियानामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. आणि या सगळ्या आमच्या कामाचा एक आढावा घेऊन खऱ्या अर्थानं ही जी काय आपली TDF संघटना आहे, या TDF संघटनेने आज आमच्या या पुरस्कार रूपाने जे आमच्या पाठीवर पुरस्काराच्या रूपाने जे शाबासकीची थाप दिली, ही नक्की ऊर्जा देणारी आहे. ज्यावेळेला या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यावर असं लक्षात येतं की सत्कार सगळ्यांचेच होतात, सत्कार सगळ्यांचेच होतात. पिढी घडवण्याचं काम या जगामध्ये, या देशामध्ये फक्त तीनच व्यक्ती करत असतात. पिढी घडवण्याचं काम या देशामध्ये एक तीनच करत असतात. तो पहिला कोण असेल तर माझा शेतकरी बाप. या माझ्या शेतकरी बापाने प्रत्येकाच्या हातामध्ये अन्न देऊन त्याला सक्षम करण्याचं काम केलं, त्याला समाधानी करण्याचं काम केलं, पण तो मात्र आयुष्यभर असमाधानी राहिला. असा माझा शिक्षक राजा होता. त्याचप्रमाणे दुसरा होता तो म्हणजे माझ्या सीमेवर लढणारा जवान होता. तर तिसरा होता माझा शिक्षक. या सर्वांच्या माध्यमातून ही काही पिढी घडत गेली आणि या पिढीतून खऱ्या अर्थानं आम्हाला संस्कार मिळत गेले आणि हे संस्कार जपण्याचं काम आम्ही केलं. पण ही संस्कार देत असताना, हा पुरस्कार देत असताना, एवढा मोठा विचार करत असताना ज्यांनी आम्हाला हा पुरस्कार दिला म्हणजे ही TDF संघटना, महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी. या शिक्षक लोकशाही आघाडीच्या विषयी जर सांगायचं झालं तर त्यांचं पहिलं मी ऋण व्यक्त करेन, कारण मी आभार मानून त्यांच्या ऋणातून, आभारातून मुक्त होण्याचं काम कधीच करणार नाही. कारण या TDF संघटनेने जे काही केलंय ते मी गेल्या 8 ते 10 वर्ष समक्ष पाहतोय.
आमच्या शिक्षकांचे प्रश्न असतील, मग तो पेनूचा प्रश्न असू द्या, पगाराचा प्रश्न असू द्या, आमच्या हक्काचा प्रश्न असू द्या, 40%चा प्रश्न असू द्या, जिल्हा परिषदेचा प्रश्न असू द्या, डिवाईडचा प्रश्न असू द्या किंवा मंत्रालयातला प्रश्न असू द्या, या सगळ्या प्रश्नासाठी हे माझे सर्व पदाधिकारी असतील, हे आमचे पदाधिकारी असतील किंवा आमचे मार्गदर्शक असतील, ते स्वतः जातीनिशी त्या ठिकाणी उभं राहताना मी पाहिले. वेळ प्रसंगी आलं तर रस्त्यावर उतरण्याची तयारी असते, वेळ प्रसंगी आलं तर जेल भरो आंदोलन करायची तयारी असते, पण माझ्या शिक्षक बांधवाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी काम करणार ही भूमिका मनामध्ये ठेवून जे काम करतात ते हे माझे सर्व शिक्षक बांधव आहे किंवा हे माझे पीडीएफ संघटना आहे. त्यामुळे त्यांचं कौतुक करणं हे माझं सगळ्यात महत्वाचं काम आहे. आज या पुरस्काराच्या निमित्तानं मला जी काही पाठीवर थाप मिळाली, या थापेच्या निमित्तानं किंवा माझे सर्व पुरस्कार असतील यांच्या निमित्तानं जी काही थाप मिळाली आहे माझ्या सर्व पुरस्कार्थींना, की आमच्यावर आज एक जबाबदारी मोठी वाढलेली असताना मला दिसते. ती म्हणजे आजपर्यंत जे आम्ही काम केलंय या कामाचे तुम्ही कौतुक केलंच आहे, पण याच्याही पुढे जाऊन आज आम्हाला काम करावं लागेल, याच्यासाठी हा काल पुरस्कार दिलाय असं मला या ठिकाणी वाटेल की आज आम्ही जे काम करतोय ही समाजामध्ये सचिन सरांनी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे बदलती परिस्थिती आहे आणि त्या परिस्थितीला आपल्याला कुठेतरी हातामध्ये ठेवण्याचं काम तुम्हा आम्हा शिक्षकांना करावं लागेल आणि याच्याही पुढे जाऊन ते काम आम्ही चांगल्या प्रकारे करू असं या ठिकाणी मी आजच्या या सर्व जणांच्या माझ्या शिक्षक पुरस्कार्थींच्या वतीने त्या ठिकाणी शब्द देतो आणि आपण दिलेला हा पुरस्कार नक्कीच या ठिकाणी कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहील. ही प्रेरणा आम्ही घेऊन समाजामध्ये एक वेगळा समाज निर्माण करण्याचा, एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचा आणि एक चांगला नागरिक निर्माण करण्याचं काम आम्ही नक्कीच या पुरस्काराच्या माध्यमातून करू असा विश्वास या ठिकाणी देतो. अपना क्या है जीवन में, अपना क्या है जीवन में, सब तो लिया उधार. अपना क्या है जीवन में, सब तो लिया उधार, सारा लोहा उन लोगों का, अपनी केवल धार. कभी कमल आया तो ओळ तर प्रत्येकाचीच असते. ही ओळ कमल कवींची होती, अशा या प्रत्येकाला हीच ओळ लागू पडते. मी स्वतःच्या बळावर कष्टावर उभा राहतो आणि अनेक आपण सगळं सामान करतो. मी स्वतःच्या कष्टातून निर्माण केलं, मी हा पुरस्कार मिळवला किंवा मी हे सगळं मिळवलं असं नसून प्रत्यक्षात ते काही वेगळंच असतं. या प्रत्येक पुरस्कारामध्ये, या प्रत्येक यशामध्ये आपल्या कुटुंबातील, समाजातील अनेक घटक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी सहकार्य करत असतात. माझ्या परिवाराच्या, मित्रांच्या आणि सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील अनेक घटकांनी मला या ठिकाणी येण्यासाठी, नावारूपाला येण्यासाठी हातभार लावला आहे, याची मला नक्कीच जाणीव आहे. आज हा दिवस जो काही पाहतोय तो त्यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आहे. म्हणजे पुन्हा एकदा मी त्यांचं त्या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो आणि सभागृहात कृतज्ञता व्यक्त करून संयोजकांनी मला इकडे दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.